छत्रपती संभाजीनगर वाळूज एमआयडीसीतील सनशाईन एंटरप्राइजेस या कंपनीला रात्री भीषण आग लागली या कंपनीमध्ये रात्री तेरा कामगार काम करत होते अशी माहिती मिळते या आगीमध्ये सहा कामगारांचा मृत्यू झाला असल्याची माहिती डीसीपी नितीन बगाटे यांनी दिली काही कामगारांनी झाडावरून उड्या मारून आपला जीव वाचवला असल्याचं कामगारांनी प्रत्यक्ष सांगितलं आहे सहा जणांचा मृत्यू झाला जा त्याची पाहणी विरोधी नेते अंमरदास दानिव आणि मी स्वतः जाऊन दिली तर हा प्लॉट इंडस्ट्रियल प्लॉट असलेला प्लॉट जवळपास पाच हजार स्क्वेअर फिटचा आतमध्ये जर जाऊन आपण जर पाहिलं तर तिथं रेसिडेन्शियल प्रकारचा आम्हाला सर्व दिसून आलेलं आहे आणि ते कामगार तिथे राहत होते त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या सुद्धा दिसलेल्या आहेत कपडे दिसलेले आहेत अनेक प्रकार आम्ही तिथे पाहिलेले परंतु काही मालकांना शहरामध्ये मा व्यवसाय करताना हे जे काही कामगार हरपळून मेलेत किंवा गुदमरून मेलेत काही लोकांना जी इंजुरी झालेली आहे ती फक्त मालकाच्या चुकीमुळे झालेली आणि हे सर्व परप्रांतीय लोक आणायचे एका रूम मध्ये घुसडायचे तिथंच खा तिथच राहा आणि तिथं जेवण जो, तिथं तिथं झोपा हा जो प्रकार या एरिया एरियामध्ये जास्त प्रमाण घडतोय त्याच्या त्याच्यामुळे झालेली दुर्घटना कोणत्याही प्रकारची सुरक्षितेचे साधन त्या ठिकाणी नाही एमआरडीसी च कोणत्याही जे काही अधिकारी त्यांचं कोणतंही लक्ष नाही आणि असा प्रकार जर वारंवार ज्या ज्या बजाज नगर मध्ये इंडस्ट्रीज आहेत त्याच्याकडे असलेलं एमआरडीसीचं दुर्लक्ष आणि मग मा कंपनी मालकांनी त्यांच्या स्वार्थासाठी त्यांच्या फायद्यासाठी कामगाराला राबून देण्याचा जो प्रकार झालेला आहे माझी अशी मागणी आहे की ह्या प्रथमत मालकावर तीनशे दोन मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांना काय मदत करायची ते सरकार करेल परंतु ज्यांच्या चुकीमुळे नाहक काही लोकांचे प्राण गेले भले ते पण पर, पर, पर प्रांतीय असो परंतु गुदमरून मरणे त्या ठिकाणी त्यांना कोंबले अक्षरशः कोंबलेल्या अवस्थेमधला त्याचा सगळा भाग आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे मालकावर आणि याला जबाबदार असलेले एमआरडीसीचे अधिकारी हे तेवढ्याच प्रमाणात जबाबदार आहे या भागामध्ये जे काही एन्क्रोचमेंट होतोय त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणं हा एमआयडीसीच्या अधिकारचा नित्याचा नियम झालेला आहे म्हणजे आपला या भागातला कामगार सुरक्षित नाहीच आहे लेबर कमिशनर ऑफिस मध्ये या कोणत्याही कामगारांची नोंद सुद्धा नाही म्हणून हे सगळे जे प्रकार आहेत या घटनेमुळे आज समोर आलेले आहेत झालेली घटना जरी दुर्दैवी असली तरी ही घटना वारंवार या भागामध्ये घडू नये नाग लोकांचे प्राण जाऊ नये म्हणून त्यांच्यावर मनुष्य वधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मी करत आहे आणि जरूर सरकार यावर गांभीर्याने विचार शिवाजी नगरातला हा भाग औद्योगिक दृष्ट्या तसा अतिशय प्रगत भाग आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीने सहा कामगारांचा का दुर्दैवी मृत्यू होणं हे संभाजीनगरच्या उद्योग जगतासाठी सुद्धा चांगली बाब नाही पण ज्या इथली सगळी पाहणी केली तर हा सगळा अपघात झालेला हा मनुष्य निर्मित आहे क्लिअर क्लिअर दिसत कारण एक तर हा पाच हजार स्क्वेअर फुटचा प्लॉट असताना किती मोठं इन्क्रुजमेंट आहे इथे सगळ्यात आधी पाहिलं पाहिजे त्याच्याकडे एम आय टी कसं दुर्लक्ष का दुर्लक्ष आहे मग कामगार विभागाचा डिश विभाग आहे काय याच्याकडे लक्ष देतो कामगार कुठून आले काय आले रजिस्ट्रेशन त्यांची नोंदणी आहे का रेसिडेन्शियल भाग आहे का इंडस्ट्रीमध्ये स्वयंपाक करणं अलाउड आहे का गॅस ठेवणं अलाउड आहे का जर हे सगळं बघितलं तर हे लोक जडून नाही तर गुदमरून मिळेले आणि म्हणून याला एकतर खर तर जो कोण मालक असेल मला माहित नाही याच्यावर तर तीनशे दोन मनुष्यवादाचा गुन्हा आणि अधिकाऱ्यावर पण तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे एमआयडीसी या महाराष्ट्रातला हा तिसरा अपघात आहे पिंपरी मध्ये असा अपघात झाला नागपूरमध्ये तर सोलर इंडस्ट्रीमध्ये अपघात झाला आणि आज संभायनगरात अपघात झाला म्हणजे कामगाराचा जीव काय स्वस्त आहे का सर्वसामान्य माणसाचा जीव इतका स्वस्त झालाय का आणि याच्याकडे एवढ्या प्रकारचं दुर्लक्ष होत असेल तर मला ते सहन आम्ही करणार नाही ज्या पद्धतीनं ही एम आय डी च नाव आहे ते कमी करण्याचा प्रयत्न काही अधिकारी करतात की काय असा आमच्या मनात शंका निर्माण होते आणि म्हणून अशा पद्धतीनं होत असेल इथं जर बघितलं कंपनीपेक्षा रेसिंड इथं जास्त दिसत आहे लोक राहतात कसे कोंबून जनावर कसे राहतात बकऱ्या गाई वगैरे कशा गाडीत कोंबून येतात तशा पद्धतीनं इथं लोक राहिलेले पाहिलेले तिथं सगळ्या पर्यंत म्हणून याला कोणी बघतच नाही उद्योग विभाग बघत नाही कामगार विभाग बघत नाही कामगाराचा डिश विभाग बघत नाही आणि म्हणून या सगळ्या घटना झालेल्या मला असं वाटतं याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी कंपनी मालक जो कोणी असेल तो आणि एमआयडीसी च्या अधिकारी यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे बिलकुल हा हे मागणी लावून धरणार आणि एकालाही सोडणार नाही कारण सहा कामगारांचा जीव हा काही स्वस्त नाही